ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुक्यात विभागवार मेळावे घेऊन मराठा आरक्षणाविषयी जनजागृती करणार प्राध्यापक दीपक पाटील. चंदगड तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं चंदगड तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या बेळगाव वेंगुर्ला रोडवर पाटणे फाटा येथे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कल्लाप्पाण्णा भोगन, विलास पाटील, बसवंत अडकुरकर, पांडुरंग बेनके, तानाजी गडकरी, जानबा चौगुले, प्रभाकर खांडेकर, प्राध्यापक सुनील शिंत्रे, MK Patil, Turkewadi sarpanch Sanjana Ovalkar, Amrut Gawade, Vasant Joshilkar, Shanta Jadhav, Bhagwan Joshilkar यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक दीपक पाटील काय म्हणतात ते पाहूया.
आपण जर या मराठा समाजाला आरक्षण जर पाहिजे असेल तर ते आरक्षण मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी समाज असल्यामुळे आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसी मधून आरक्षण पाहिजे अशी भूमिका मनोज जरांगेने घेतलेली आहे, लक्षात ठेवा. ही जी भूमिका जी आहे, कारण या संदर्भातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आज एकटीची मागणी नाही आहे. 1982 मध्ये स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पहिला मुंबईमध्ये मोर्चा निघाला. या मोर्चाचं नेतृत्व केलं. माथाडी कामगार त्यामध्ये होते, गिरणी कामगार होते, हे सगळे मराठा समाजातील बहुसंख्य लोक होते आणि या बहुसंख्य लोकांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून 1982 मध्ये हा लढा दिला. तिथून पासून ही चळवळ सुरू झाली. 2009 मध्ये बापट आयोग आला, कारण राज्यघटनेमधल्या ज्या तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदी एखादा समाज जोपर्यंत मागासवर्गीय ठरवत नाही तोपर्यंत त्याला आरक्षण देता येत नाही. मगाशी सरांनी जो उल्लेख केला त्या उल्लेखाकडे मी जातो की आम्हाला ज्या वेळा VP Singh सरकार होतं, या VP Singh सरकारने काय केलं होतं, VP Singh सरकारनं आपलं जे आरक्षण जे आहे या आरक्षणामध्ये ओबीसी समाजाला 27% आरक्षण दिलं, लक्षात ठेवा. आता ओबीसी समाजाला 57% आरक्षण देत असताना ओबीसी समाज हा 52% आहे असं गणित धरलं होतं. आता 52% हे देशपातळीवरची संख्या आहे, ती महाराष्ट्रातली संख्या नव्हे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातली संख्या नसतानाही ओबीसीना महाराष्ट्रामधल्या 52% आरक्षण दिलं. आता इथंच सर्व महत्वाची गोष्टी लक्षात घ्या. 1965 पासून 1994 पर्यंत या महाराष्ट्रातल्या समाजाला जे आरक्षण जे होतं, ओबीसीना त्यावेळेला 10% आरक्षण होतं, ते 10%चं आरक्षण 19% पर्यंत केलं गेलं.
विमुक्त जाती आणि जमातींना जे आरक्षण होतं 4% ते 11% करण्यात आलं. म्हणजे आणि SEBC ला जे आरक्षण होतं हे SEBCचं आरक्षण जे 2% परत वाढवलं गेलं. म्हणजे ओबीसी समाजाला असणारं आरक्षण हे 32% झालं. त्यामध्ये अनुसूचित जातीला 7% आरक्षण, अनुसूचित जमातीला, अनुसूचित जातीला 13% आणि अनुसूचित जमातीला 7% आरक्षण हे पूर्वापार चालत आलेलं आहे. पण मध्ये ओबीसी समाजासाठी असणारं आरक्षण जे आहे हे आरक्षण वाढवलं गेलं. हे वाढलेल्या 14% आरक्षणामध्ये मराठा समाज आहे, कुणबी समाज आहे, ही आपली मागणी आहे, लक्षात ठेवा. आपण मराठा समाजाला SEBC आरक्षण दिलंय म्हणून गुलाल उधळण्याची काही गरज नाही. मराठा समाजाला जे हक्काचं आरक्षण जे आहे ते आमचं ओबीसी कोट्यातलं आहे, लक्षात ठेवा. आणि हे ओबीसी कोट्यातलं आरक्षण मराठा समाजातल्या कुणबी जातीसाठी आहे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण कोण आहोत? कुणबी आहोत. सरांनी मगाशी सांगितलं की आम्ही कुरवाडे आहोत. हे सर्वजण आपण ती आहे. आणि हेच गृहीत धरून, कारण मराठा समाज जो आहे हा मराठा समाजाचा आमचा पिढीजात व्यवसाय शेती व्यवसाय आहे. या शेती व्यवसायावरती त्यावेळेला ज्यावेळेला भारत देश स्वतंत्र झाला त्यावेळेला 36 कोटी लोकसंख्या होती, आज 140 कोटीच्या वरती लोकसंख्या गेली. म्हणजे जवळजवळ आपल्या ताब्यात जी शेती होती या शेतीचे 7 ते 8 भागामध्ये त्याची विभागणी झालेली आहे. म्हणजे शेतीचं विभाजन झालं आणि 12 बलुतेदारांना सामावून घेणारा मराठा समाजच आज आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेला आहे.